आव्या, अरे आव्या पेटवला ना पळाला काय? ये ना इकडं, इकडे ना छोटे भाऊ, तुझं पण लगीन करायचे, कोणी असं तर बघून गेला आता.
आता उष्टा.
तोच तोच
तोच तोच
तोच तोच.
कसा लागला? खाल्ला पण नाही. तिखट लागला.
हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आज आहे आव्याच्या भावाचा साखरपुडा आणि आपण चाललोय माऊलीला. सो फुल धमाल करणार आहोत, मजा करणार आहोत. साधा सिंपल टिकला लावायचा कार्यक्रम आहे, पण बघूया तिथे जाऊन काय काय आपल्याला घेता येईल. तसा माऊलीला माझा मित्र पण भेटतील, त्यांना पण बऱ्याच वर्षातून भेटायला जमल, त्यामुळं जरा बरा वाटतंय मला. ए चला बाय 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 बाय, कसं तू बाय कर, बाय जिगनू जिगनू बाय कर, चुटकी बाय बाय. चलो सो भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट नवरदेवाला घेऊन माऊलीला. हाय चला आपले नन्हे फॅन्सला भेटलो आता. सगळ्या भाच्या कंपनी ना भाचा कंपनी आहे ती अख्खी. आता जाऊ आपण अमोलला घेऊन. टी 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 T T T. तर चला नवरदेव रेडी आहे. नवरदेव चाललाय, खुश आहे नवरदेव. थांब जरा एक फोटो काढून घेऊ आपल्या ओमकार. सो मित्रांनो पोहोचलो आता नवरदेवकडं. आता इथून आपण जाणार आहोत डायरेक्ट माऊलीला. ह्या सगळ्या करवल्या हे आहे का ना मोने, तू नको करू, तू चालली आता. ही सगळी गँग आम्ही एवढी निघलो, नुसत्या बघत रे असा हाय करा ना, असा हाय. हा मग असा लगेच कॅमेरा दिसल्यावर लगेच हाय करायचा. चला किल्लेगड माऊली आक्रमण. आद्या, अरे आद्या नमस्कार आद्या, बरा आहेस ना? चल चल. आलो आलो. चला त्यांच्या टोपल्या टोपल्या चालूच राहतील. आपण आपल्या गाडीमध्ये जरा एसी लावू देतो, जरा कूल चिल्ड करून देऊ. येतील ते बसतील. संदेश येतो का नाही? येतो ना? हा हा 100%. चल घे. चला तर आता आपली धुवाधार एंट्री होणार आहे तिकडून. ए येऊ दे रे अमोल, येऊ दे. असा करा ना. हा ये ये. चला नवरदेव करवल्या पटापट खाली बघा, उभऱ्या धाव पराल.
चलो. हा, तू दारूवाला लावू घे. लॉक डायरेक्ट हा देऊला डायरेक्ट लॉक करून घे. आतल्या कोणी घ्या आता. तो चला, आता कंपनी आपली निघले डायरेक्ट. आता पोचू आपण माऊलीला. ह्यो आपला कॅमेरामॅन आहे, पण याच्यापेक्षा जास्त शूटिंग मी नाही केलेले. चलो, माझ्या गाडीत कोणी नसला तरी चालेल. चलो, सगळी वाट बघतात नवरदेवाची. अशी इकडून लांबलचक आणि नवरदेव सगळ्यांच्या मागे आलाय.
मला वाटलं साखरपुडा लागला.
आता पुढची धुरा आहे ना बाब्या सांभाळणार आहे, कारण तर त्याला नाव असं पब्लिक मध्ये मी कॅमेरा घेतलेला, अजिबात त्याला सहन होत नाही.
आम्हाला वाटलं साखरपुडा लागला सर अर्धा, पण अजून नवरा आमच्या लेट पोहोचलाय.
त्याचा अर्थ काय आपल्याला वाटतंय जेवाची.
जेवाची हा.
आद्या ड्रायव्हर आहे का? आद्या सुसाटने गाडी चालवी अजून.
नवीन आहे ना गाडी.
पप्पाच मागे लात मारीला.
गाडी नवीन आहे ना. गाडी नवीन आहे आपला.
बाकीच हो त्यात बराच वेळ तिकडे बाहेर थांबलो आम्ही. काय भटजी आहे ना, भटजी तिकडे लगीन लावून जरा आता हवन घ्यायला त्याने करीत जवळपास आपल्याला एका तास जाईल अजून पण. तोपर्यंत आपण सगळा इकडे पाहुणचार घेत घातलाय.
काय बाबू?
फोटो काढायचे.
हाय आई, हाय आई, सबस्क्राईब करा, लाईक
शांत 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 शांत. तो तर नंतर फॅन्स आलेला आपण त्यांच्या जोडीला आपण फोटो काढून घ्यावं. चला, अमोल रावांची एंट्री झालेली आहे. चला, तर आपला ब्लॉग मी इथंच जरा स्टॉप करतो, कारण बाबा दोन बाबा तर जाती शूटिंग करून ये अजिबात. अरे बाबा, चला पटापट पटापट. हे गाणी घेतले.
आणलं ना नवरा मुलाची आई.
मागच्याला पण टाटा करायला चान्स द्या या पुढं. भाऊजी अजून झाला नाही, जोडीलाच फिरता तुम्ही.
मुली जाय तोंड लपूनच गेले.
तिकडे असा करतो ना तू, ये ना. कॅमेरा एकमेव भारी आहे, एकदा केला का फरार
हॅलो गाईज, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
झाला. काही खुश झाला, पण खुश झाला, पण त्यांनी पण ब्लॉग मध्ये घेतले कुठे, त्यांनी आपल्यासाठी भीक मागली डायरेक्ट. काय म्हणतो बाकी? पे चल ना तिकडे, घे ना कॅमेरा, तू चांगली शूटिंग घेतो.
आई बाबा आणि मुलगी ताबडतोब स्टेजवर या. मुलीचे आई बाबा आणि मुलगी ताबडतोब स्टेजवर या.
नाही तर आधीच मी आला लेट, नाही तर मी जाईन उठून. काय म्हणते अमोल, कसं काय भटजी बुवा लेट आलं, तुला काही नाराजी? जरा असा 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 ठीक आहे.
काय भटजी लेट आला तर आपण काहीच करू शकत नाही. त्यांच्या कमवायचे दिवस आहेत.
करवल्या उखारल्यात रे, उखारल्यात करवल्या. पण नवऱ्या मुलाला फॅन नाही, तिकडे फॅन आहे सगळीकडे. मध्ये मध्ये पब्लिक एवढी जमा झाली. पाया नको पडून आणि पोऱ्याच्या कुठे पाया पडून चालले तू? आव्या अरे आव्या पेटवला ना पळाला काय? ये ना इकडं, तिकडे ना छोटे भाऊ, तुझं पण लगीन करायचे, कोणी असेल तर बघून गेल आता. आव्याचा पण लग्न करायचे, आता मोठ्याचा झालाय, छोट्याचा पण करायचे. त्याच्यामुळं जरा कोणी असेल तर कमेंट मध्ये चांगल्या चांगल्या मुलींचा आपल्याला बायोडाटा सेंड करून ठेवा, आम्ही पोरी बघायला तिकडे येऊ. काय झाला भाऊ, काय आला
फोटो काढायला बोलावले.
कुठं माग? तू नेशील म्हणा, वहीन म्हणा, माहिती आहे तू डेंजर आहेस. पे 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 ना पे पे. कॅमेरा गेला का सगळं स्टॉप होऊन जातात. मग तुम्ही आता लग्न लावा संस्कार, आम्ही जरा ऑर्डर टाकायची आम्हाला बाटल्याची, आम्ही जातो. हा जाऊ दा, आम्ही ऑर्डरला चाललोय सध्या. Bye bye. तुमची पुढची धुरा कोणत्या आद्याच्या मोबाईल मध्ये होतील, तिथं थोडासा तुम्ही डान्स वगैरे करा, मग आम्ही तोपर्यंत जातो घरी. बरोबर आहे. पण तुम्ही पण थंड्या का प्या ना पाण्यावर का प्या आता. हे बाबू ये रे इकडं बघ. हा असं का, बस बस. पुढच्या माग कधी आलो पत्त्याने लागला कोणाला गौरी लागाला.
तुला दे ना.
हो टोले, पप्पा कुठे? पप्पा तेवढा आपल्याला एक लाईटीचा तेवढा करून द्यायला सांगा आता, आठवणी सांगा.
अजून एक पाठ घ्या, घरातून अजून एक पाठ घ्या.
काकाच असं करायला लागलं तर कसा काय होता पुतण्याचा? हे बघ आपले नन्हे फॅन्स बघा, ऐका ऐका ऐका, सगळी कंपनी आपली फॅन्स कंपनी आवर्जून आपल्याला भेटते, यांचीच आपल्याला कमी असते. चला तिकडं साखरपुडा चालू झाला, आता पुढची धुरा भरजी सांभाळील, आपण गपचूप राहा. कोण हे बाई, तुम्ही आपलं सबस्क्रायबर आहेत ना, असं बुटा बिटा नाही चोराची ना, घेतल्यात चोरत किती मागाल?
हे बुटा चोरा होईल. किती पैसे पाहिजे तुम्हाला?
किती पाहिजे?
किती?
10,000, 5,000 मला द्या का? त्या आशा मोठी ठेवले, म्हणजे आशा मोठी ठेवल्यावर बरोबर भेटतात, समतोल पैसे भेटतात. असं हजार हजार करायला लागतात. थांब जरा, सगळ्यांचा थंडा प्यातानीच घ्या.
चला तर आम्ही दोघं आता निघतो. त्याला पण ऑर्डर द्यायचे आणि मला पण जायचे कामावर अर्जंट, मला जाण्याचे आज. आज आमचा साहेब येणार आहे त्याच्यामुळे तो आम्ही निघतो इथून, रजा घेतो. तुला जमते का नाही? मी चालवतो नाही तर. चलो आता आपण भेटू तिकडं ना. याच्या पुढचा जो ब्लॉग होईल तो करणार आहे. ए बाबाला सांग त्या बनवाला व्हिडिओ जरा. याच्या पुढचा जो ब्लॉग आहे तो शूट करणार आहे आपला तिकडे शूटर बाब्या. सो सगळा पुढचा क्रेडिट बाब्याला. मी आता जातो कामावर.
पाय पडून घे रे. आई आशीर्वाद दे चांगला. हा नाना तिकडे बसले कोपऱ्यात.
ओम मा ओम जना ओम तपः ओम सत्यम ओम आपो ज्योतिरसंवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम श्रीमन्महागणाधिपतये नमः.
चकली जा ना, चकली जा ना.
इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः.
अरे जा मागे जा ना बस.
माता पूगीफलमादियं नागवल्या गणेशं कर्पूरैला समाहितं तांबूलं प्रतिपूजितं तांबूलफलं पानीयं समर्पयामि. दादा तू यातल्या अक्षता घ्या. जेवण आहे त्यांनी माझ्या पाठीमागच्या बाजूला जायचं आहे, अशी व्यवस्था केलेली आहे. सर्व पाहुण्यांनी भोजनाचा लाभ घ्यायचा आहे. शाकाहारी जेवणासाठी समोरच्या घरात जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मांसाहारी जेवणाची व्यवस्था माझ्या पाठीमागे केलेली आहे.
आई ना
पहिले ती घालायची, यांच्या उजव्या हातात, नंतर तुम्ही त्यांच्या डाव्या हातात घ्यायचं.
घालून घ्या अमोल तुम्ही.
करून देऊ का?
असा फोटो घेईन मग तू असा घेईन नंतर असा पायावर बसून देतो का अमोल?
नाही, ते स्टाईल अशी द्यायची ना.
पायावर बसून ना, मला माहिती आहे ना, ना संगत आहे ना, मला नाही जमणार.
चकली आम्हाला बोलतो.
नंतर फोटो घेईन मी. अरे ती अंगठी हे कर ना, ती अंगठी हे कर.
ती काढायला लागेल.
बाबा टाळ्या ना रे,
तिथं काही बड्डे नाही.
घालून घे, घालून घे तुम्ही. काही भेट झालेले.
अरे फायनली कॅडबरी दिलेले अमोल पाटीलनी.
मुली सप्लिमेंट द्यायला पाहिजे होती. वे प्रोटीन.
बीजी यार तू लेट हजर लावली रे. जेवण आला आम्ही जेवलो नाही बोल अजून.
हो ना.
या अमोल 500ची नोट द्या आरती टाटान टाकाला. 500 नोट दे ना.
अरे पैसे लगेच पिशून टाकते.
अरे पेडा कसा घेतो बघला.
संख्या बोले त्याला.
हॅलो गाईज, यो खोटा आहे बाका. पैसे बुटा सांगतो आधी, बुटा देईन बुटा देईन तर देत नाही आता बुटा.
<laughs> त्या पोरीला पोडल्या, त्या पोरींकडच्या मागता बुटा.
सांगा ना रे. हा, मग तुम्हाला कशाला बोलतो? तू आधी बोललास ना.
त्या पोरीला पडल्या पोरींकडच्या माग.
यो जाम खोटा आहे गाईज.
माझी काय चुकी आहे?
हा, तुझी काय चुकी आहे?
नवऱ्याने बुटा काढली, नवऱ्याने ऐक, नवऱ्याने बुटा काढली ना करोडाई लपवली बुटा.
मला पण माहिती आहे, स्वतःच सांगा ना. ते मला नको सांगू चल.
तुम्ही कारला यायला घ्यायचे होते ना तुम्ही मग.
यो खोटा आहे गाईज पका.
<laughs>
बाप्पाला फोन लाव.
चालला कुठं
ना अमोल पुत्रस्य
बाई? जरा चालला कुठं? <laughs> ही सगळी काय चालले जेवाला.
कर्म तिघांनी आपापल्या नावाने
हे कुठं आला? थांबना जोडून लाव. हे आहेत नवऱ्याचे मोठे भाऊ, हे दोन्ही पण, आणि हे काका आहेत नवऱ्याचे, हे दादा आहेत, म्हणजे नवऱ्याच्या बहिणीचे नवरा. <laughs> हे पण मामा. तू साखरपुडा लागायची वाट बघत होता काय? हा मग किती वाडा भाई हो? दुसरा. <laughs> खरे तुम्ही वाट पण नाही बघली आमची. काय किती आहे? तिसरा बाकी आहे का? अच्छा, आईला तुम्ही साखरपुडा लागायची वाट बघत होते काय? परत परत आता उष्टा.
तोच तोच
तोच तोच
तोच तोच.
खाल्ला पण नाही.